नमस्कार, मी डॉक्टर मनोज रायते, स्त्रीरोगतज्ञ, Rayate hospital maternity home. गर्भसंवाद या मालिकेत पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये, एपिसोडमध्ये आपण डिस्कस करणार आहोत किंवा संवाद साधणार आहोत हाय रिस्क प्रेग्नन्सी म्हणजे अतिजोखमीच्या माता. अतिजोखमीच्या माता कोणत्या आणि त्या का, ह्याविषयी हा आपण एपिसोड घेत आहोत. तर अतिजोखमीच्या माता ह्या की ज्यांना गरोदरपणात विशेष काळजी घ्यायची असते, त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांनी देखील त्यांची विशेष काळजी घ्यायची असते, जेणेकरून त्यांचं गरोदरपण हे सुखरूप होईल, बाळाची पण कंडिशन व्यवस्थित राहील आणि मातेची पण कंडिशन व्यवस्थित राहील यासाठी. तर चला आपण बोलूया हाय रिस्क प्रेग्नन्सीबद्दल. हाय रिस्क प्रेग्नन्सी अतिजोखमीच्या माता म्हणजे ज्यांना पहिल्या 3 महिन्यात वारंवार गर्भपात होतो, 3 महिन्यानंतर ते 6 महिन्यापर्यंत पण वारंवार गर्भपात होतो, ज्यांच्या गर्भपिशवीच्या तोंडाचा आकार हा 3 सेंटीमीटरपेक्षा कमी असतो, ज्यांचं गरोदरपणामध्ये हिमोग्लोबिन कमी असतं, त्याचबरोबर गरोदरपणामध्ये ब्लड प्रेशर हे 140/90 किंवा त्यापेक्षा जास्त असतं, त्याला आपण PIH म्हणतो. तसंच गरोदरपणामध्ये रक्तातील साखरेचं प्रमाण देखील जास्त असणं, याला देखील हाय रिस्क प्रेग्नन्सी म्हणतात, त्याला जस्टेशनल डायबिटीस म्हणतात. त्याचबरोबर बाळाभोवतीचं पाणी कमी असणं, त्याला ऑलिगोहायड्रॅमनिऑस म्हणतात. पूर्वीच्या गरोदरपणामध्ये जर एखादं ऑपरेशन झालेलं असेल त्याला देखील हाय रिस्क प्रेग्नन्सी म्हणतो आपण. बाळाची वर जर गर्भपिशवीच्या तोंडाजवळ असेल त्याला पण अतिजोखमीच्या माता किंवा हाय रिस्क प्रेग्नन्सी असं म्हटलं जातं. गरोदरपणामध्ये किंवा गरोदरपणाच्या आधी हृदयाचा आजार असणं ही पण एक हाय रिस्क प्रेग्नन्सी आहे. अशा विविध हाय रिस्क प्रेग्नन्सी मी तुम्हाला सांगितल्या. सांगण्याचा उद्देश हाच की अशा मातेने त्याचबरोबर मातेच्या कुटुंबियाने 9 महिन्याच्या कार्यकालामध्ये गरोदरपणामध्ये त्यांची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे, वारंवार दवाखान्यात जाणं गरजेचं आहे आणि दिलेले औषधोपचार व्यवस्थित करणं देखील गरजेचं आहे. चला तर मग आपण आजचा एपिसोड इथं थांबूया. अशाच प्रकारच्या विविध सामान्य पण महत्त्वाच्या मुद्द्यावर पुढील एपिसोडमध्ये आपण पुन्हा एकदा भेटू. तरी देखील तुम्हाला काही समस्या, काही शंका, काही विचारायचं असेल तर खाली दिलेल्या फोन नंबरवर तुम्ही माझ्याशी संवाद साधू शकता, अन्यथा माझ्या हॉस्पिटलला भेट देऊन तुमच्या शंकेचं निरसन करू शकता. चला तर भेटूया मग पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, सजग राहा.